नमस्ते मित्रांनो, कसे आहात? सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आजचा दिवस खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, सकाळी सकाळी मी जेव्हा उठून फार्ममध्ये आली तेव्हा आत्ता तेव्हा बघितलं की इथे हा गाईची डिलिव्हरी होत आहेत. म्हणजे आता सकाळचे वाजले आहेत सात सा साडेसात झाले असेल. तर साडेसात वाजता आम्ही बघितलं इथं आल्या आल्या की गाईची डिलिव्हरी आहेत ना, ती वेळ आता आली आहेत. म्हणजे वासराचे पाय बाहेर आलेले आहेत. तर रात्रीपासूनच म्हणजे काल संध्याकाळपासूनच दुखत असेल, कारण की संध्याकाळी पण तिनं चारा काही इतका व्यवस्थित खाल्ला नाही, अशी शांत शांत उभी होती. तर मला रात्रीच वाटलं की आज नक्कीच ही डिलिव्हरी होणार आहे. तर हे बघा, आत्ता तिला थोड्याफार ज्या कळा आहेत ना डिलिव्हरीच्या त्या होत आहेत. तर मग तिला मी काय केलं, इकडं बाहेर मोकळ्यामध्ये घेतलं. म्हटलं इकडच्या साईडला मग व्यवस्थित राहील, कारण की इकडे वा वासरू पण व्यवस्थित इथे बाडदान अंथरले मी, तर इकडे ह्या बाडदानावर तिचं वासरू इथे पडेल. तर हे बघा, आता तिला खूप त्रास होत आहेत, पण मग तिचं जे बाळ आहे ते काही लवकर बाहेर येऊ नाही राहिले. तर मग म्हटलं आता आपण पाय वासराचे पाय धरून बाहेर ओढून घेऊयात. तर हे बघा, आणि काय आहेत ना, खूप वेळ झाला अजून पण काही डिलिव्हरी होई होईना, कारण की म्हणजे रात्रीपासूनच दुखत असेल बहुतेक, कारण की रा संध्याकाळच्या वेळेस आठ साडेआठला इथलं सर्व आवरून घरात गेलो होतो, त्याच्यानंतर इकडे काही आलोच नाही. आणि हे बघा, जेव्हा मी सकाळी आले तेव्हा बघितलं, तर आता माहीत नाही केव्हा. आणि आता मी इथे आम्ही म्हणजे वाट बघत आहोत, जेव्हा तिला एक जास्त म्हणजे जास्त जोरात कळ आल्यावर बाहेर वासरू आलं की नंतर आम्ही ओढून घेणार आहोत. तर हे बघा, अक्षरशः मग ती मध्ये फार्ममध्ये जाऊन खाली बसली आणि तिनं जोरात म्हणजे पुश केलं आणि पुश केल्यामुळे जोरात मग वासराचं जे तोंड आहे ते बाहेर आलेलं. आणि मग आम्ही त्याचे पाय आणि जे तोंड आहे ते पकडून बाहेर काढलं, कारण की मला पण खूप भीती वाटत होती, म्हणून मी माझ्या सासऱ्यांना बोलवलं. तर मग ते पण आले आहेत हे बघा. आणि हे बघा, आता वासरू आलं आहे बाहेर. तर खूप आनंदाचा क्षण असतो, कारण की माझ्या आता गोठ्यामध्ये या फार्ममध्ये न्यू मेंबर आलेला आहेत. आता आलेला आहेत का आलेली आहेत माहीत नाही आहेत, म्हणजे मुलगा आहे की मुलगी आहेत हे काही माहीत नाही आहेत. आता थोड्याच वेळेस तुम्हाला मी सांगतेच पुढे, तर आता बघूयात. हे बघा किती मस्त आहेत ना, किती गोंडस ते मस्त छोटं छोटं.
आणि आता माझे सासरे बघत आहेत की काय आहेत, म्हणजे कालवड आहेत की गोरा आहे म्हणून, कारण की आपण मराठी भाषेत तेच बोलतो, कारवड का गोरा आहेत. तर मी तिला बाहेर बांधलं, म्हटलं ती कशी बाहेर मग मोकळ्यामध्ये होईल डिलिव्हरी. पण मग तिचं काय आहेत ना, ती बाहेर आतमध्येच जाऊन मध्ये बसून घेतलं आणि मध्येच मग ती डिलिव्हरी झाली. तर आत्ता आपण एक काम करूयात, या वासराला आहेत ना इथे बाहेर घेते मी, म्हणजे बाहेर कसं मोकळ्यामध्ये व्यवस्थित राहील ते, बाहेर घेतल्यावरती व्यवस्थित चाटल पण मग त्याला. हे बघा किती मस्त आहेत ना. आणि ठीक आहे, जास्त सस्पेन्स न ठेवता मी सांगून देते की मुलगा झाला आहेत. <laughs> म्हणजे थोडंसं मुलगा म्हटल्यावर थोडंसं मन नाराजच होतं, आणि मुलगी म्हटल्यावर कसं होतं की म्हणजे कालवड म्हटल्यावर आपले जे गोठ्यामधलं जे पुढचं आहेत म्हणजे वाढ होते गोठ्यामध्ये, गायींमध्ये वाढ होते कालवड म्हटल्यावर. आणि गोरा म्हटल्यावर आजकाल काही इतकं गोरा कोणी सांभाळत नाहीत. तर मग मी गोरा वगैरे झाला की चार पाच महिन्याचा झाला का आमच्या इथे जे भराडे आहेत ना मग त्यांना मी देऊन टाकते, असंच देऊन टाकते सांभाळण्यासाठी, मग ते घेऊन जातात. तर गोराच झाला आहे, खूप छान आहे, खूप मस्त आहेत. आणि दुसरं म्हणजे मागे पण माझी एक गाय डिलिव्हरी झाली होती, एक पंधरा दिवस झाले असेल, तर तो काय व्हिडिओ मी शूट नाही केलेल्यात, कारण की खूप पावसामध्ये डिलिव्हरी झाली आणि धावपळ खूप झाली होती. तर आता तसं इथे पाऊस नाही येत आज. आणि नंतर मग तिला काय झालं होतं ना, तिला कालवड झाली, इतकी छान कालवड होती ना, खूप छान होती. पण मग ती काय दुसऱ्या दिवशी लगेच मेली, कारण की ती माझ्या मताने ती खूप वेळ तिला डिलेवरीच्या ज्या कळा होत्या त्या खूप वेळ होत असेल त्या दुसऱ्या गाईला, आणि त्याच्यामुळे मग ते वासरू बाहेर येत असते, म्हणजे एक दिवस होतं, दुसऱ्या दिवशी ते लगेच मरम पावलं. आणि खूप मस्त कालवड होती. आणि हा बघा, हा आहेत गोर आहेत. आणि हे बघा थोडासा पाऊस आला होता म्हणून मी तिला आणि वासराला मध्ये घेतलं आणि आता तिचं दूध काढत आहेत. अजून काही तिचा जो जार आहे जार नाही पडलेला, पण मग तरी पण लगेचच दूध काढून घ्यायचं असतं. आणि वासरू येत ना, वासरू खूप सारं दूध पेलं, कारण की मी घरात गेली होती ना, तर मग ते उठलं आणि खूप गाईचं दूध पेलं, तर मी तिथे व्हिडिओ शूटिंग नाही काढली.
कारण की माहीतच नाही ते केव्हा दूध पिलं आणि नंतर बसलं म्हणून ते. आणि आता थोडंसं मस्त इथे गरम पाण्याने तिचे स्तन, चारही स्तन जे मोकळे करून घेत आहेत मी. आणि आता इथे मग तिचं दूध काढून घेऊयात थोडंफार. पण मग बघा ती बिलकुलच दूध काढून देत नाही आहेत. टेन्शन आलं आहे कारण की आता फर्स्ट टायमर आहेत आणि तिला सवय नाही त्याची. तर हे बघा सारखे तिचे दोन्ही पाय उचलत आहेत. आता कसं होईल माहीत नाही आहेत, काय माहिती हात लावू देती की नाही देत. आता काहीतरी डोकं लावून करावे लागेल आणि दूध काढ दूध तर मात्र काढूनच घ्यावं लागणार आहे, कारण की जर नाही काढलं ना तर मग तिच्या तिची सडा म्हणजे तिचे जे स्तन आहेत ना त्याला इजा होऊ शकते किंवा मग गाई पण आजारी पडू शकते. म्हणजे जितकं पण दूध आहेत ना तितकं काढूनच घ्यावं लागणार आहेत. आणि वासरू पण फुल पिऊन मस्त आराम करतायत, तर त्याला पण दूध जास्त होऊन जाईल. तर आता तिचं कसं तरी दूध काढूनच घ्यायचं आहे आणि हातानेच काढायचे आहेत. माझ्याकडे मशीन पण आहेत, मिल्किंग मशीन, पण इतक्या लवकर मी नाही लावणार कारण की काशेला सूज असते. आणि हे बघा आता मी काहीतरी जुगाड केला आहेत, म्हटलं इथं दूध आपल्याला काढायचं म्हणजे काढायचं. आणि आता इथे मस्त दोरीना बांधून घेतलं आहेत मी. आणि हे बघा थोडं थोडं काढत आहेत कारण की मला पण भीती वाटत आहेत, त्यांना लात जर मारली ना तर मग काही खरं नाही आहेत. तर मग म्हटलं आता थोडं थोडं काढून घेऊयात. हे बघा आणि आता थोडं थोडं काढून घेते तिचं दूध, कारण की बाकीचे दोन दोन तीन जे स्तन आहेत ना त्याचंवालं दूध पिले वासराणी. आणि आता हे जे एक दोन आहे त्याचं काढून घेते मी. आणि आता पहिल्या म्हणजे पहिलाच दिवस आहे तर इतकं काही जास्त दूध पण नाही आहे तिला, म्हणजे जे कच्चं दूध आहेत ना ते इतकं काही जास्त नाही आहेत. आणि नंतर मग जास्त दूध म्हणजे उद्यापासून ती सुरुवात होईल जास्त दूध देण्यासाठी. तर आता थोडंच होतं, थोडं मी काढून घेतलं. हे बघा.
काय? गप.
आणि हे बघा, मी इथे बोलली होती, तुमच्याशी बोलत होती गाईविषयी थोडंफार. म्हणजे मी असं सांगत होती की गाईला असं बांधल्यामुळं म्हणजे ज्यांची पण कोणाची जी गाय आहेत ना ती दूध जर म्हणजे काढू देत नसेल तर अशा पद्धतीनं जर तिला बांधलं ना व्यवस्थित, खालून वरून तिचे पाय जर व्यवस्थित बांधले ना एखाद्या खांबाला तर व्यवस्थित दूध काढून देते. असं मला तुम्हाला म्हणजे तुमच्याशी बोलत होती तर काय झालं, हा पूर्ण जो व्हिडिओ आहे ना तो खराब झाला, म्हणजे आपोआपच त्याचा जो साऊंड आहे तो निघून गेला ह्या व्हिडिओमधनं. तर मग वरतून मी आवाज टाकत आहेत, कारण की मग म्हणजे ज्यांची पण कोणाची काय दूध काढू देत नसेल ना तर अशा पद्धतीनं बांधलं ना तर साहजिकच ती दूध काढून देत. तुम्ही आता बघितलं मी कसं व्यवस्थित बांधून तिचं दूध काढून घेतलं, जेणेकरून तिला पण काही त्रास होणार नाही. आणि आता दूध काढल्याच्या नंतर पुन्हा मी थोडंफार दूध आहेत ना तिच्या स्तनामध्ये, तर मग थोडंफार मी वासराला इथे पाजणार आहेत. मग ते पण दिवसभर कसं मग शांत बसेल. आणि माहीतच नाही कसा याच्यामधला आवाज निघून गेला, म्हणजे आवाजच येत नव्हता. तर तर मला तुमच्या सर्व माझी जी यूट्यूब फॅमिली आहे सर्वांना सांगायचं आहे की तुम्ही अशाच पद्धतीनं माझे व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि दुसरं म्हणजे तुम्ही व्हिडिओ माझे बघत आहेत की नाही हे मला कमेंट करून सांगा. तर ठीक आहे, हे बघा किती गोंडस असं वासरू आहेत ना, खूप छान आहेत. आणि ते उठून इकडे तिकडे उड्या मारत होतं, तर म्हटलं थोडंसं त्याला दूध पाजावं. हे बघा, आणि आता इथे मी दूध पाजत आहे त्याला. तर ते काही पित नाही आहेत, कारण की त्याचं इतकं पोट भरलेलं आहेत ना, म्हणजे जेव्हा मी घरात गेली डिलिव्हरी झाल्यानंतर गाईची, तर आपोआपच ते उठून गाईला प्यायला लागलं. तर खूप सारं दूध पिलेलं आहेत, त्याला काय आता भूक नाही येत. हे बघा, अजिबात मी सारखं तिच्या सडाजवळ नेते दूध पिल दूध पिल म्हणून, ते पण नाही, ते बघत पण नाही आणि पित पण नाही, कारण त्याचं भरलेलं आहेत. तर आता ठीक आहेत, याला मी आता दुसऱ्या माझा जो दुसरा फार्म आहे बकऱ्यांचा त्या फार्ममध्ये नेऊन ठेवणार आहेत. तर आता आपण तिकडेच घेऊन जाऊयात त्याला. हे बघा, तर ठीक आहे, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.